बाळ आता नाही म्हटलं तरी सात आठ महिन्याची, नऊ महिन्याची, वर्षाच्या आसपास आलेले असते आता, तेव्हा कान टोचायचं. कर्णवेध म्हणजे काय करतो, आपला घरचा आम्ही ज्या सोनारांकडनं सर्व हे बनवून घेत असतो त्या सोनाराला निरोप द्यायचा आहे, आमच्या बाळाचा कर्णवेध करायचा. मग तो एक सोन्याची तार तयार करून आणतो दोन. मग त्या दिवशी घरात स्वच्छ कापड किंवा घोंगडी अंथरायचं आणि सगळ्या पै पाहुण्यांना परत बोलवायचं आणि जेवण करायचं. त्या दिवशी जेवणावळ असणारच. मग अशा वेळी जो अनुभवी सोनार आहे त्यांनी त्या बाळाला त्याच्यावर बसवायचं. जी घोंगडी अंथरलेली आहे त्याच्यावर तांदळाची रंगोळी टाकतात, टाकून त्याच्यावर बसून कानाच्या एका बाजूला खाली सपोर्ट द्यायचा. असा सपोर्ट देऊन धारदार बनवून आणलेले असतो तो सोन्याची तार टोचण्यासाठी. त्या बाळाच्या हातात काहीतरी खेळायला वस्तू द्यायचं आणि बाळाला दुसऱ्यांनी कोणतरी याच्यात ठेवायचं, म्हणजे बोलण्यात पाहण्यात मग्न ठेवायचं. ठेवता ठेवता पटकन टोचायचं. टोचण्यापूर्वी ती जी तार आहे ती तार त्यांनी अग्नीमध्ये चांगल्यापैकी भाजून आणलेले असावं, म्हणजे त्या तारेवर कुठल्याही प्रकारची रोगाणू किटाणू असता कामा नये, स्वच्छ असायला पाहिजे, कारण ते रक्ताशी संपर्क येणार आहे त्याचा अर्थ. एक दुसरं, जी तार आहे ना ती तार आणणार आणि तारेला पाठीमागे धागा बांधणार. त्याला सुईसारख्या पाठीमागे डोकं असते, त्याच्यातनं धागा घालून तार पार करणार. पार करून ते धागा जो आणलेला आहे ना ते धागा तशीच राहणार काही दिवस, कारण टोचला आणि काढला तर परत बंद होते. धागा ठेवावं लागतं. आणि टोचण्यापूर्वी आणखीन एक काम करतो तो, जो जो आणलाय ना, आणलेले जी सुईसारखा जो सोन्याची तार आहे ना ते खोबऱ्यामध्ये घुसवायचं. त्याला काय करायचं, सुक्का खोबऱ्यामध्ये, वाळलेल्या खोबऱ्याची वाटी असते की नाही, तो घ्यायचा, त्याच्यात घुसवायचा. त्याच्यात घुसवून मग का पटकन घुसते ते. आणि त्या ह्याच्यामध्ये खोबरेल तेल आहे ना, खोबरेल तेलामध्ये थोडा वेदना सहन करण्याची क्षमता आहे, पटकन घुसते एक. दुसरं, एवढा भाग बधीर करते ते. जसं की तुम्हाला मच्छर चावतात माहितीये, मच्छर ढेकूण चावण्यापूर्वी तुम्हाला काय करतात माहितीये, ते आधी आपल्या तोंडातनं एक ऍसिड सोडतात. ऍसिड सोडले की ती एरिया बधीर होते, मग नंतर टोचून तुमचे रक्त सगळे काढायला सुरू करतात. आणि जादा गेल्यावर तुम्हाला कुठेतरी थोडासा समजते, नाहीतर समजतच नाही ते काढून घेतले. एवढी हुशार आहेत ते, मच्छर सुद्धा, ढेकूण सुद्धा. तसे इथे सुद्धा ही जी तेल आहे ही काम करते, म्हणून ते तेल लावून मग पटकन पण जाते ते, म्हणजे बाळाला फारसा त्रास होणार नाही. मग ती धागा असते, ते धागा अशीच बांधून ठेवतात. काही दिवस गेल्यानंतर मग त्या धाग्याऐवजी मग सोन्याची किंवा चांदीची एक रिंग बनवतात आणि ते इथे टाकतात. मग नंतर जसं मोठी होतील तसं कोणाकोणाला काय आभूषण पाहिजे, आभूषण घालायला वापर करतात. मग तुम्ही म्हणणार हे कशासाठी करायचं, होय ना? हे प्रश्न विचारायला पाहिजे की नाही? नाव का ठेवायचं तर ओळखण्यासाठी पाहिजे. अन्नप्राशन का बाबा? त्याला स्वावलंबी बनवायचं आहे. मग ह्यातही विचारायला पाहिजे तुम्ही, ही कान कशासाठी टोचायचं? अरे शरीरात जी ऊर्जा आहे आमची फिरत असते आणि आमच्या सगळ्या अवयवांच्या जे अंतिम भाग आहे ना, अंतिम भागामध्ये वेगवेगळ्या धातूची आभूषण वापरल्याने तिथे त्यांचा जो ऊर्जा आहे तिथनं पुढे निघून जाऊ नये आणि त्या ऊर्जा परत पाठवण्यासाठी परत शरीरामध्ये त्या ऊर्जेला या वेगवेगळ्या धातूंचं आभूषण असल्या कारणाने त्याचं ताकद भेटतो, शरीरात पुन्हा प्रस्थापित करण्याकरता किंवा पाठवण्याकरता त्याचा उपयोग व्हावं. हे बघा, ही शेवटचा पार्ट आहे, नाक ही शेवटची पार्ट आहे, बरोबर? आणि इथे अंगठ्या घालतो, ही शेवटची पार्ट आहे. पायात सुद्धा घालतो आपण, कोण खडे घालतात आणि इथेही खडे घालतात. ही सगळी शेवटचं पार्ट आहे, इथे असायलाच पाहिजे, कारण ऊर्जा असा बाहेर जाऊ नये, त्या ऊर्जा रोखण्यासाठी आहे इथे सगळे, समजलं? ठिकठिकाणी बघा, इथे आले की इथल्या इथेच रोखायचं. आणि गळ्यात सुद्धा चेन वगैरे घालतो का? ही जी धातू आहेत ह्या धातूंमध्ये धातू आहे, धातूमध्ये आकर्षण करण्याची क्षमता असते. इथे हार्टला रक्त पाहिजे ना, रक्तवाहिन्यांमधली रक्तवाहिन्यांमध्ये सुद्धा मॅग्नेटिक हे असतात आणि कुठलाही धातू असेल त्यात मॅग्नेटचे कण असतात. मग ते रक्ताला असं ओढतात, ते ज्या त्या अवयवाला जिथे तिथे पाहिजे ना ते ओढतात. इथे एक हे लावले आभूषण, ती काय करते, रक्ताला इथे ओढते आणि इथे शेवटच्या पार्टला आले की परत पाठवते.
एरवी क्रिया चालत असते, ही थोडासा अधिक गतीने व्हावं यासाठी बनवलेले एक व्यवस्था आहे आमच्या सनातन धर्मामध्ये. आणि पुन्हा ओळख पण आहे ह्याच्यामध्ये. दुसऱ्या काय आहे, त्या माणसाला ओळखण्यासाठी कोण आहे बाबा सनातनी, सनातनीला ओळखण्यासाठी सुद्धा ही एक व्यवस्था आहे. अनोळखी ठिकाणी गेला तर हा कोण आहे हे ओळखण्यासाठी ही एक व्यवस्था आहे. समजलं? ही झाली कर्णवेध.